नव्वद आणि दोनशेच्या दशकातले बॉलिवूड Fashion Trends खूप पॉप्युलर झाले. करिश्मा कपूर, सुष्मिता सेन, माधुरी दीक्षित, राणी मुखर्जी, शिल्पा शेट्टी, ऐश्वर्या राय, करीना कपूर या बॉलिवूड ब्युटीजच्या स्टाईलला सामान्य स्त्रियांनी सुद्धा फॉलो केलं आणि आता तेच Fashion Trends पुन्हा आलेत आणि पुन्हा ते मोठ्या प्रमाणावरती फॉलो केले जात आहेत. त्यामुळे हे trends नेमके कोणते आहेत या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Number one, lip gloss. Nineties मध्ये ग्लॉसी लिप्सचा ट्रेंड मोठ्या प्रमाणावरती होता आणि त्यावेळेस ना मॅट लिपस्टिकची माहिती क्वचितच लोकांना असेल. Nineties ऑलमोस्ट सर्व ॲक्ट्रेसेस लिप ग्लॉस लावायच्या. आता हाच लिप ग्लॉसचा ट्रेंड परत आलाय आणि बऱ्याच स्त्रिया अगदी आवडीने हा ट्रेंड फॉलो करत आहेत. लिप ग्लॉस हल्ली तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि ट्रान्सपरंट लिप ग्लॉस सुद्धा अवेलेबल आहेत आणि दिसताना ते खूपच सुंदर दिसतात. नंबर टू, फिल्ड आणि थिक आयब्रॉज. येस, नाईन्टीनमध्ये आयब्रॉजना छान फिल इन केलं जायचं आणि आयब्रोज दाट दिसण्यावरती जास्त भर दिला जायचा. हा ट्रेंड अजूनही कायम आहे, राईट? पातळ आयब्रोज बऱ्याच स्त्रियांना आवडत सुद्धा नाहीत आणि मोस्टली आपले आयब्रोज थिक कसे दिसतील यावरती बऱ्याच जणींचा फोकस असतो. Number three, scrunchies. अशी एकही मुलगी नसेल जिच्याकडे स्क्रंची नसतील. येस, तुम्ही सुद्धा स्क्रंचीज वापरतच असाल, राईट? सो nineties आणि टू थाउजंडमध्ये मोठ्या प्रमाणावरती स्क्रंचीज वापरल्या जायच्या आणि आताही त्या वापरल्या जातातच. तो ट्रेंड आता काही वर्षापासून पुन्हा आलाय. स्क्रंचीजमध्ये सुद्धा ना खूप वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. बऱ्याचशा डिझाईन्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत आणि मुली स्क्रंचीज वापरून केस अगदी आवडीने बांधतात. Number four, brown lipstick. Yes, brown लिपस्टिकचा trend nineties मध्ये सर्वात पॉप्युलर होता, तुम्ही बघितलंच असेल, राईट? Nineties च्या सर्व ॲक्ट्रेसेस मोस्टली आपल्याला ब्राऊन लिपस्टिकमध्येच दिसायच्या आणि हाच ट्रेंड आता परत आलाय. हल्ली बऱ्याच मुली पुन्हा ब्राऊन लिपस्टिक लावण्याला पसंती देत आहेत आणि ब्राऊन लिपस्टिक तेवढी सुंदरही दिसते. Number five, glitter eyeshadow. Yes, glitter eyeshadow nineties मधल्या मेकअपचा एक महत्त्वाचा भाग होता, जसं ब्राऊन लिपस्टिकच्या बाबतीत आहे आणि अजूनही हा ट्रेंड कायम आहे. तुमचा लुक ट्रेडिशनल असू दे किंवा मग तुम्ही एखादा वेस्टर्न लुक करत असाल, कोणत्याही लुकवरती ग्लिटरी आईज खूपच सुंदर दिसतात आणि बऱ्याच स्त्रियांना ग्लिटरी आईज करायला सुद्धा खूप आवडतं. Number six, lip liner. Nineties मध्ये lip liner लावल्याशिवाय लिपस्टिक लावलीच नाही जायची. येस, ब्राऊन लिप लायनर जास्त प्रमाणात लावलं जायचं. फक्त तेव्हाच्या लिप लायनर आणि आत्ताच्या लिप लायनरमध्ये थोडासा फरक होता आणि तो फरक एवढाच की पूर्वी ना लिप लायनरची एक लाईन अशी क्लिअरली दिसायची. मी जे पिक्चर व्हिडिओजमध्ये इन्सर्ट केलेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आता काय केलं जातं, यामध्ये थोडासा बदल केलाय. लिप लायनरला लिपस्टिक सोबत मर्ज केलं जातं आणि मग ते लावलं जातं. म्हणजे याने काय होतं, तुमच्या लिप्सचा शेप सुद्धा एनहान्स होतो आणि वेगळी लाईन अशी दिसत नाही. Number seven, body shimmer. Yes, हॉट आणि सेक्सी लुकसाठी बॉडी शिमर वापरण्याचा ट्रेंड nineties सुरू झाला होता आणि तो अजूनही कायम आहे. यामुळे काय होतं ना, स्किन एकदम चमकदार दिसते. सो ज्या ॲक्ट्रेसेस किंवा मॉडेल असतात ना, त्या शिमर हे वापरतातच. अशा पद्धतीने nineties कोणते मेकअप आणि fashion trends आता पुन्हा ट्रेंडमध्ये आलेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. तुम्हाला nineties कोणता ट्रेंड जास्त आवडतो जो तुम्ही आत्ताही फॉलो करताय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी जे trends आज तुम्हाला सांगितले त्यातला तुम्हाला कोणता ट्रेंड आवडतो हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.